सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज कर्जत शहर आणि तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कर्जत शहरातील क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले चौकामध्ये मोठ्या उत्साहामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला सर्वांनी अभिवादन केले. यावेळी फटाके फोडून घोषणाबाजी करत मोठ्या उत्साहात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली.
मोबाईलला आडवा धरतोय, काय कळा ना बाबा.
यावेळी आमदार रोहित पवार, आमदार निलेश लंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
चला थोडा मागे सारखा, मागे सारखा.
महात्मा फुले युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने युवक सहभागी झाले होते.
आज अकरा एप्रिल थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती. त्या जयंतीनिमित्त सर्व बहुजन समाजाच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज जयंती उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी साडेदहाच्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या प्रतिमेचं पूजन करून पूजन मिरवणुकीचा कार्यक्रम त्यानिमित्त राबवले आणि आज संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान महात्मा ज्योतिराव फुलेंची एक शोभायात्रा काढणार आहोत. त्या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, पंजाबी मर्दानी खेळ असे वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी सर्व कर्जतकरांना माझी विनंती आहे की सर्वांनी या शोभायात्रेमध्ये सहभाग घ्यावा आणि सर्वांना महात्मा ज्योतिराव फुले जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज अकरा तारीख या दिवशी आपले क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि आज आपल्या कर्जत शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या वातावरणामध्ये आपल्या कर्जत शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले युवा प्रतिष्ठानच्या वतीने महात्मा फुलेंची जयंती साजरा होत आहे. खरं तर अज्ञानाच्या अंधकारात जे खितपत पडले होते आणि अठरा विश्व अठरा विश्व जे हरिजन आणि बहुजन जे अडलेले नडलेले जे वंचित बहुजन होते, तर त्यांचा उद्धार करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. स्त्री शिक्षणाचं खरं तर जे स्त्रियांना शिकवण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले त्या ठिकाणी केले. हे जे महान पुरुष होऊन गेले, तर या महान पुरुषांचे विचार आणि आचार हे कुठंतरी आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी अंमलात यावे म्हणून यासाठी आपण ह्या अशा प्रकारच्या जयंती या ठिकाणी साजरा करत असतो. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर या युवा प्रतिष्ठानच्या वतीने फिरता वाचनाची एक चांगला प्रकारचा उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला गेला होता आणि आजही सायंकाळी या युवा प्रतिष्ठानच्या वतीने, महात्मा फुले युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य अशा मिरवणुकीचं नियोजन या सगळ्या युव सगळ्या युवकांनी या ठिकाणी केलेलं आहे. तरी मी सर्व उपस्थित आणि कर्जत शहरातील नागरिकांना महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त माझ्या वतीने आणि कर्जत नगर पंचायतीच्या वतीने शुभेच्छा त्या ठिकाणी सांगतो.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.